Hello everyone, welcome to Double O Academy. आपल्याला माहिती आहे की नागपूर मनपामध्ये ए एन एम आणि जे एन एम साठी वॅकन्सी आलेली आहे. तसेच इतर महानगरपालिकांमध्ये देखील या वॅकन्सीज अपकमिंग आहेत. तुमची एक्झाम लवकरच होणार आहे. त्यासाठी जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्याचे डिटेल सिलेबस लिस्ट ऑलरेडी चॅनलवरती प्रोव्हाइड केलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लवकरच तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला डिटेल सिलेबस काय आहे एक्झामसाठी याची माहिती मिळेल. तसेच त्यामध्ये ॲनाटॉमी नावाचा एक टॉपिक आहे, त्याची त्यामधले जे सब टॉपिक आहेत त्याची डिटेल सब टॉपिक लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ॲनाटॉमीची डिटेल सब टॉपिक लिस्ट पाहण्याच्या आधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच प्रोव्हाइड केली गेलेली आहे. ऑनलाईन रेग्युलर बॅच देखील आहे, तसेच मेंटॉरशिप बॅच प्रोव्हाइड केलेली आहे. मेंटॉरशिप बॅचची स्पेशालिटी अशी आहे की तुम्हाला टेन स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर मिळेल. मेंटॉर तुम्हाला पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड करेल, तसेच तुमच्या टेस्ट सिरीज देखील रिव्ह्यू करून दिल्या जातील. तुम्हाला पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड केला जाईल आणि मेंटॉरशिपच्या विद्यार्थ्यांना सेपरेट ॲप मिळणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक्स आणि नोट्स हे जे रेग्युलर बॅचचे फीचर्स आहेत ते देखील ते तर तुम्हाला मिळणारच आहे. तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टर याच्यासाठी ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. म्हणजे अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅच, मेंटॉरशिप बॅच आणि ऑफलाईन बॅच या तिन्ही बॅचेस अवेलेबल आहेत. तर ऑफलाईन बॅचची स्पेशालिटी अशी आहे की तिथे तुम्हाला one to one guidance provide केला जातो. अशा पद्धतीने स्टडी स्ट्रॅटेजी डिझाईन केली जाते की तुमचं सिलेक्शन नक्की झालं पाहिजे. सो जर तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असतील तर इन्क्वायरीसाठी तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण बघूया ॲनाटॉमी या सब्जेक्टची डिटेल टॉपिक लिस्ट. बघा, ॲनाटॉमीमध्ये स्केलेटल आणि जॉईंट सिस्टीम हा फर्स्ट टॉपिक आहे. आता फक्त हा टॉपिक आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल त्याचा जो काही सिलेबस असेल तो स्टडी करावा लागेल. ही फक्त टॉपिक लिस्ट आहे, त्यातला जो डिटेल सिलेबस आहे तो तुम्हाला पूर्ण स्टडी करावा लागेल एक्झाम क्लिअर करण्यासाठी. बघा, त्यातला फर्स्ट टॉपिक आहे skeletal and joint system, second आहे रेस्पिरे रेस्पिरेटरी सिस्टीम, थर्ड आहे मस्क्युलर सिस्टीम, फोर्थ आहे कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम. म्हणजे या ज्या सिस्टीम्स आहेत बॉडीमध्ये प्रेझेंट त्याचे कॉम्पोनंट्स कोणते आहेत, त्यांचं वर्किंग प्रिन्सिपल काय आहे, ते फंक्शन्स कसे करतात, याचा डिटेल स्टडी तुम्हाला करावा लागणार आहे. बघा, फिफ्थ नंबरचा टॉपिक आहे रिप्रोडक्ट रिप्रोडक्शन सिस्टीम आणि सिक्स नंबरचा टॉपिक आहे डायजेस्टिव्ह सिस्टीम. तर ही होती ॲनाटॉमी या सब्जेक्टची डिटेल टॉपिक लिस्ट. आता बघा, नागपूर मनपामध्ये असिस्टंट इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर याची वॅकन्सी आलेली आहे. त्याच्यासाठी सुद्धा रेग्युलर बॅच अकॅडमीमध्ये अवेलेबल आहे. बॅचचे फीचर्स असे आहेत की detail detail solution previous year क्वेश्चन्सचे तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तसेच सर्व विषयांचे recorded plus live lectures provide केले जाणार आहेत. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ह्या फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील जर तुम्ही बॅच परचेस केली असेल तर. तसेच ई बोर्डवरती क्लास होतील आणि व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील तुम्हाला प्रोव्हाइड केली गेली आहे. तुम्ही व्हिडिओ अनलिमिटेड वेळा पाहू शकता.
तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी न्यू बॅच, ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. ऑफलाईन बॅचमध्ये one to one guidance provide केला जातो आणि मेंटॉरशिप बॅचमध्ये दर दहा विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जातो. जर तुम्हाला याच्याबद्दल आण- आणखी माहिती अ, जाणून घेण्याची असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Thank you.